नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कधी विचार केलाय का की आपण रक्ताचं पाणी करून मेहनत करतो, रात्रंदिवस एक करतो, पण अगदी विजयाच्या उंबरठ्यावर असतानाच असं काहीतरी अघटित घडतं की होत्याचं नव्हतं होतं. सगळं काही सुरळीत चाललेलं असताना अचानक कोणाची तरी वाईट नजर लागल्यासारखं कामं का रेंगाळतात? का आपल्याच जवळच्या माणसाकडून आपला असा विश्वासघात होतो की आपण पुन्हा उभं राहायला सुद्धा घाबरतो? मित्रांनो, याचं उत्तर तुमच्या नशिबात नाही तर तुमच्या बोलण्यात दडलंय. आपण अनेकदा खूप आनंदात असतो किंवा कोणाला तरी आपलं मानून भावनेच्या भरात अशा काही गोष्टी बोलून जातो ज्या भविष्यात आपल्याच प्रगतीच्या आड येतात. लक्षात ठेवा, जेव्हा प्रत्येक हसणारा चेहरा तुमचा मित्र नसतो आणि प्रत्येक ऐकणारा कान तुमचा हितचिंतक नसतो. काही लोक तुमचं ऐकून घेतात ते तुम्हाला समजून घेण्यासाठी नाही, तर योग्य संधी मिळताच तुमच्यावर वार करण्यासाठी. आज मी तुम्हाला अशा 11 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही चुकूनही अगदी तुमच्या सावलीला सुद्धा सांगायच्या नाहीत. यातली तिसरी गोष्ट अशी आहे जी तुम्ही विश्वासाने समोरच्याला सांगता, पण तीच गोष्ट शत्रूच्या हातात तुम्हाला उद्ध्वस्त करण्याचं सगळ्यात मोठं शस्त्र ठरते. आणि पाचव्या गोष्टीबद्दल तर आपण आयुष्यातून एकदा तरी नक्कीच चुकतो, ज्यामुळे आपले चरित्र आणि प्रतिष्ठा एका सेकंदात मातीला मिळू शकते. ही गुपितं फक्त माहिती असून चालणार नाही, तर ती कधी आणि का लपवायची हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे. हा व्हिडिओ केवळ माहिती नाही तर तुमच्या आयुष्याला येणाऱ्या संकटापासून वाचवणारा एक सुरक्षा कवच आहे. शेवटपर्यंत सोबत राहा, कारण यातली प्रत्येक गोष्ट तुमच्या जगण्याची पद्धत बदलून टाकेल. चला तर मग जाणून घेऊया त्या 11 गोष्टीपैकी पहिली महत्वाची गोष्ट, तुमचे भविष्यकालीन बेत आणि योजना. आपल्या मनात एखादी मोठी स्वप्न किंवा आयडिया असली की आपल्याला ती कोणाला तरी सांगायची खूप घाई झालेली असते. मी हा बिझनेस सुरू करणार आहे किंवा मी आता हे मोठं घर घेणार आहे असं सांगून आपण आपली प्रतिष्ठा वाढवू पाहतो. पण मित्रांनो, मानसशास्त्र असं सांगतं की जेव्हा तुम्ही तुमचं ध्येय लोकांसमोर बोलून दाखवता तेव्हा तुमच्या मेंदूला ते ध्येय पूर्ण झाल्याचा खोटा भास होतो आणि तुमची काम करण्याची जिद्द आपोआप कमी होते. समजा तुम्ही वजन कमी करायचे ठरवले आणि ते सगळ्यांना सांगत सुटला, तर लोक तुमचं कौतुक करतील आणि तुम्हाला तिथेच समाधान मिळेल, ज्यामुळे प्रत्यक्ष व्यायाम करायचा कंटाळा येईल. त्यामुळे मोठं संकट म्हणजे लोकांची नजर. जगात सगळेच लोक तुमच्या प्रगतीवर खुश नसतात. तुमच्या योजना ऐकल्यावर काही लोक मनातल्या मनात जळफळाट करतात, तर काही जण वाटेत काटे कसे पेरता येतील याचा विचार करू लागतात. जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमची शांतता हीच तुमची ताकद असली पाहिजे. जेव्हा यश मिळेल तेव्हा जगाला आपोआप कळेलच. तुमच्यासोबत असं कधी घडलंय का की तुम्ही प्लॅन सांगितला आणि काम बिघडलं? कमेंटमध्ये नक्की सांगा. पण प्लॅन्सपेक्षा एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या अस्तित्वावर थेट घाला घालू शकते आणि लोक तुमची किंमत ज्यावरून ठरवतात ती म्हणजे तुमची तुमची आर्थिक स्थिती आणि उत्पन्न. आजच्या काळात पैसा हा केवळ व्यवहार नाही तर तो नात्याचा आधारही बनला आहे.
तुमची नेमकी कमाई किती, बँकेत किती शिल्लक आहे किंवा तुमची गुंतवणूक कुठे आहे हे कधीही उघड करू नका. याचं कारण साधं आहे. जर तुम्ही खूप श्रीमंत आहात असं लोकांना कळलं तर लोक असलेली पाहुणे आणि मित्र मदतीसाठी रांगा लावतील. नकार दिला तर तुम्ही वाईट ठराल आणि मदत केली तर तुमचे पैसे परत मिळतीलच याची खात्री नाही. या उलट जर तुमची आर्थिक ओढाताण चालली असेल आणि तुम्ही ते लोकांना सांगितलं तर लोक तुम्हाला आधार देण्याऐवजी तुमच्यापासून लांब पळू लागतील. समाजात गरिबीला सहानुभूती नक्कीच मिळते, पण सन्मान मिळत नाही. तुमचं पाकिट किती जड आहे हे फक्त तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना माहीत असावं. पैशाचं गुपित राखलं की समाजात तुमचा वचक आणि आब दोन्ही टिकून राहतात. पैशाने तुम्ही सुख विकत घेऊ शकता, पण तुमच्या मनाची दुसरी बाजू जर उघडी पडली तर ती कधीच भरून येत नाही. चला पाहूया तिसरी महत्वाची गोष्ट जी तुमचं मानसिक सामर्थ्य ठरवते, तुमची कमकुवत बाजू. प्रत्येक माणसामध्ये काही उणीवा असतात. कोणी खूप रागीट असतं, कोणाला लवकर रडू येतं, तर कोणाला एखादी गोष्ट गमावण्याची भीती वाटत असते. आपण विश्वासाने आपली ही दुसरी बाजू मित्रांना किंवा जवळच्या माणसांना सांगतो. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वेळ कधीच सारखी नसते. आजचा तुमचा जिवलग मित्र उद्या तुमच्या विरोधात उभा राहू शकतो. समजा तुम्हाला एखादी गोष्टीची खूप भीती वाटते, हे तुमच्या शत्रूला कळाले तर तो बरोबर तिथेच वार करेल. जेव्हा नात्यात दुरावा येतो किंवा वाद होतात तेव्हा लोक सगळ्यात आधी तुमच्या त्याच कमकुवत जागेवर हल्ला करतात. त्यांना माहिती असतं की तुम्हाला कुठे दुखावल्यावर तुम्ही जास्त कोसळाल. तुमची कमजोरी ही तुमच्या विरुद्ध वापरलं जाणारं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. त्यामुळे स्वतःला एका बंद पुस्तकाप्रमाणे ठेवा. लोकांना तुमचं सामर्थ्य दिसू द्या, पण तुमची भीती किंवा तुमची दुखरी नस कोणालाही शोधू देऊ नका. तुमचं मन जपल्यानंतर आता पाळी येते तुमच्या घराच्या चार भिंतीची. चौथी गोष्ट जी कोणालाही सांगू नका ती म्हणजे घरातील वाद आणि गुपित. जगात असं एकही घर नाही जिथे भांडण किंवा वाद होत नाहीत. पती पत्नीमधील खटके असोत किंवा भावंडामधील मतभेद, हे घराचे वासे घराबाहेर जाता कामा नयेत. जेव्हा तुम्ही तुमच्या घराची भांडणं बाहेरच्या व्यक्तीला सांगता तेव्हा तुम्ही तुमच्या घराची अब्रू चव्हाट्यावर आणता. ऐकणारा माणूस तुमच्या समोर दुःखाचं नाटक करेल, पण मागे गेल्यावर यांच्या घरात काही नीट नाही, किती भांडखोर आहेत हे असं म्हणून तुमची टिंगल करेल. घराबाहेरची माणसं तुमच्या वादाचा फायदा घेऊन तुमच्याच माणसाविरुद्ध तुमचे कान भरू शकतात. घरची माणसं कितीही वाईट वागली तरी संकटात तीच उभी राहतात, पण बाहेरचा माणूस तिसराच असतो. घरातला कचरा जसं घराबाहेर उघड्यावर टाकत नाही, तसंच घरातल्या चर्चा बाहेर काढू नका. घरातील शांतता टिकवायची असेल तर गुपित जपायला शिका. घराची इज्जत जपल्यानंतर स्वतःच्या चारित्र्यावर आलेला डाग कसा जपायचा हे सांगणारी ही पाचवी गोष्ट, तुमच्यावर झालेले जुने आरोप किंवा अपमान. आपल्या आयुष्यात असा एखादा प्रसंग नक्कीच येतो जिथे आपला कोणीतरी मोठा अपमान केलेला असतो किंवा आपल्यावर काही खोटे आरोप झालेले असतात. कालांतराने आपण त्यातून सावरतो, पण मन हलकं करण्यासाठी आपण पुन्हा पुन्हा ती गोष्ट इतरांना सांगतो. आपल्याला वाटतं की लोकांना सांगून आपण आपला निर्दोषपणा सिद्ध करू, पण प्रत्यक्षात काय होतं, जितक्या वेळा तुम्ही तो अपमान लोकांसमोर बोलता तितक्या वेळा लोकांच्या नजरेत तुमची किंमत कमी होत जाते. लोकांना तुमच्या संघर्षात रस नसतो.
त्यांना फक्त तुमच्यावर लागलेल्या डागाची याद राहते. एखाद्या जुन्या केसमध्ये तुमची सुटका झाली असेल तरी लोकांना तुम्ही आरोपी होता हेच लक्षात राहतं. जुन्या जखमा उकरल्या की त्या पुन्हा ओल्या होतात आणि त्यातून केवळ दुःखच मिळतं. झालेल्या अपमानाचा सूड हा कर्तृत्वाने घ्यायचा असतो, शब्दाने नाही. त्यामुळे तुमचा भूतकाळ तुमच्यापर्यंतच मर्यादित ठेवा. या 5 अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीनंतर आता आपण अशा गोष्टीकडे वळणार आहोत ज्या समाजात वावरताना तुम्हाला पुण्याऐवजी पापाची देणी बनवू शकतात. त्यातील सहावी गोष्ट म्हणजे तुमचे दान धर्म आणि केलेली मदत. आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, नेकी कर और दरिया में डाल. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूला मदत करता किंवा गुप्तपणे दान देता तेव्हा त्या कर्मातून मिळणारी ऊर्जा आणि समाधान हे शब्दाच्या पलीकडे असतं. पण आजकालच्या सोशल मीडियाच्या युगात आपण एखादी छोटी मदत केली तरीही त्याचा गाजावाजा करतो. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सांगता की मी अमुक व्यक्तीला इतके पैसे दिले किंवा मी त्या संस्थेचा मोठा पाठीराखा आहे, तेव्हा त्या मदतीचं आध्यात्मिक आणि नैतिक मूल्य तिथे संपतं. मदतीचं प्रदर्शन करणं म्हणजे तो तुमचा मोठेपणा नसून तुमचा अहंकार असतो. लोक तुमच्या तोंडावर कौतुक करतील, पण मागे गेल्यावर हा फक्त नावासाठी दिखावा करतोय असं म्हणून तुमची किंमत कमी करतील. खरं दानशूर व्यक्तीचा उजवा हात काय देतोय हे डाव्या हातालाही कळत नाही. तुमचं सत्कर्म हे ईश्वराच्या दरबारी नोंदवलं जावं असं वाटत असेल तर त्याची जाहिरात करणं थांबवा. तुमचा हा दातृत्वाचा स्वभाव जपल्यानंतर आता आपण एका अशा विषयाकडे वळणार आहोत जो तुमच्या आत्म्याशी जोडलेला आहे आणि जिथे तुमची थोडीही चूक तुमची मानसिक शांती हिरावून घेऊ शकते. ती म्हणजे तुमचा अध्यात्म आणि वैयक्तिक साधना. भक्ती ही प्रदर्शनाची गोष्ट नाही, तर ती अंतर्मनातील जाणीव आहे. तुम्ही रोज किती तास ध्यान करता, कोणत्या मंत्राचा जप करता किंवा तुम्ही किती कडक उपवास पाळता हे जगाला सांगायची काहीच गरज नसते. अध्यात्म हे तुमचं आणि त्या ईश्वराचं अत्यंत खाजगी नातं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या साधनेबद्दल किंवा तुम्हाला आलेल्या अनुभूतीबद्दल इतरांना सांगता तेव्हा लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया, शंका आणि तर्क वितर्क तुमच्या मनात गोंधळ निर्माण करतात. यामुळे तुमची एकाग्रता भंग पावते आणि तुमच्या साधनेतील तेज कमी होतं. लोक तुमच्या वागण्यातूनच ओळखतील की तुम्ही किती प्रगल्भ आणि शांत झाला आहात. ते तुमच्या जिभेतून सांगण्याची गरज पडू नये. तुमची भक्ती जेवढी गुप्त असेल तेवढी ती अधिक प्रबळ होत जाईल. ईश्वराशी असलेलं हे नातं जगासाठी चर्चेचा विषय बनवू नका. अध्यात्मातून मिळणारी ही शांती जपली की तुमचं मन तीक्ष्ण होतं. पण हीच बुद्धी वापरून मिळवलेलं यश टिकवायचं असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ती म्हणजे तुमच्या यशाचं गुपित. प्रत्येक यशस्वी माणसाकडे त्याची एक खास रणनीती किंवा ट्रिक असते, जिच्या जोरावर त्याने शून्यातून विश्व निर्माण केलेलं असतं. आपण उत्साहाच्या भरात किंवा कोणाला मदत करण्याच्या हेतूने आपलं ते यशाचं सूत्र सर्वांना सांगून देतो. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येकाचा हेतू सिद्ध नसतो. तुमचं गुपित ऐकून लोक त्याचा चुकीचा वापर करू शकतात किंवा तुमची पद्धत चोरून तुम्हाला स्पर्धेतून बाहेर काढू शकतात. समजा तुमच्या हॉटेलच्या चवीचं एक खास सिक्रेट मसाला आहे, तो जर तुम्ही सगळ्यांना सांगितला तर तुमच्याकडे कोणी येईल? तुमचं यश जगाला उपभोगू द्या.
पण ते मिळवण्याची चावी मात्र तुमच्याकडेच ठेवा. तुमचं कौशल्य ही तुमची खाजगी संपत्ती आहे, ती बाजारात मोफत वाटण्यासाठी नसते. यशाच्या या गणितानंतर आता आपण अशा एका चुकीबद्दल बोलणार आहोत जी लोक स्वतःची पॉवर दाखवण्यासाठी करतात, पण तीच गोष्ट त्यांना साध्या संकटातून मोठी संकटात नेऊ शकते. ती म्हणजे मोठ्या लोकांशी असलेली तुमची ओळख. अनेकांना सवय असते, तो मोठा साहेब माझा मित्र आहे किंवा आमदाराशी माझे घरगुती संबंध आहेत, असं सांगून तुम्हाला वाटतं की तुमची दहशत किंवा मान वाढेल, पण प्रत्यक्षात तुम्ही स्वतःभोवती संकटाचं जाळं विणत असता. समजा एका माणसाने गावात मिरवलं की पोलिसांच्या मोठ्या साहेबांशी त्याची ओळख आहे. आता गावची लोक साधे साधं भांडणासाठी आणि केस मिटवण्यासाठी त्यांच्याकडे तगादा लावू लागली. तो नकार देऊ शकला नाही आणि साहेबांना वारंवार फोन करून साहेब सुद्धा त्याला कंटाळले. परिणामी त्याची मैत्री तुटली आणि गावातील लोक सुद्धा शत्रू बनली. तुमची खरी ओळख तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वाने निर्माण होऊ दे. नेत्या लोकांच्या नावाचा आधार घेणं हे तुमच्यातील कच्चेपण सिद्ध करतं. तुमची सामाजिक प्रतिमा जपल्यानंतर आता आपण वळणार आहोत तुमच्या स्वतःच्या आरोग्याकडे, जिथे तुमचं सततचं रडगाणं लोकांच्या मनात तुमच्याबद्दलचा आदर कमी करू शकतं. ती म्हणजे तुमचे आजार आणि शारीरिक व्याधी. आजच्या धावपळीच्या जगात कोणाकडेही दुसऱ्याचं रडगाणं ऐकून घेण्याइतका वेळ नाही. तुम्ही जितकं जास्त तुमच्या लहान मोठ्या आजाराबद्दल किंवा औषधाबद्दल लोकांशी चर्चा कराल, तितके लोक तुमच्याकडे एक अशक्त आणि बिचारा व्यक्ती म्हणून बघायला लागतील. विशेषतः ऑफिसमध्ये किंवा बिझनेसमध्ये लोक खंबीर माणसाच्या पाठीशी उभे राहतात. जर तुम्ही सतत माझं डोकं दुखतंय किंवा माझी प्रकृती साथ देत नाही असं म्हणत राहिलात, तर लोक तुमच्यावर मोठी जबाबदारी सोपवायला घाबरतील. तुमची मेडिकल हिस्ट्री फक्त डॉक्टर आणि घरच्यांशी शेअर करा. जगासमोर येताना नेहमी उत्साही आणि फिट राहण्याचा प्रयत्न करा, कारण तुमची ऊर्जा समोरच्याला प्रभावित करते. हे सगळं सांभाळल्यानंतर आता सर्वात शेवटची आणि अत्यंत नाजूक गोष्ट, जिचा झाकून झालेला उपचार सुद्धा तुमच्या हसत्या खेळत्या संसाराला आग लावू शकतो, ती म्हणजे तुमच्या जोडीदाराबद्दलच्या खाजगी तक्रार. पती पत्नीचं नातं हे जगातलं सर्वात पवित्र आणि नाजूक नातं असतं. या नात्यात कधी प्रेम असतात तर कधी खटके उडतात. पण तुमच्या जोडीदाराच्या चुका, त्यांच्या सवयी किंवा तुमच्यातील वाद जेव्हा तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला सांगता, तेव्हा तुम्ही तुमच्या नात्याचा विश्वास कायमचा गमावता. समजा तुम्ही तुमच्या पत्नीबद्दल किंवा पतीबद्दल तुमच्या एका मित्राला काहीतरी वाईट सांगितले. पुढे जाऊन तुमचं आणि जोडीदाराचं भांडण मिटतं, पण त्या मित्राच्या मनात तुमच्या जोडीदाराबद्दलची प्रतिमा कायमची खराब होते. तिसरी व्यक्ती तुमच्या नात्याचा तमाशा बघण्यातच रस घेते. जोडीदाराशी असलेले मतभेद घराच्या चार भिंतीच्या आतच मिटवले पाहिजेत. नात्यातील गोपनीयता हाच त्या नात्याचा खरा सन्मान असतो. मित्रांनो, या 11 गोष्टी केवळ शब्द नाहीत, तर ते सुखी आणि यशस्वी जीवनाचे मंत्र आहेत. आपलं मन मोकळं करणं आणि स्वतःला उघड करणं यातला फरक ज्याला कळला, तो जगात खऱ्या अर्थाने शहाणा ठरतो. हे नियम पाळणं सुरुवातीला कठीण वाटेल, पण जेव्हा तुम्हाला त्याचे फायदे दिसू लागतील, तेव्हा तुम्हाला तुमच्यातील बदलाची जाणीव होईल. तुमचं मौन हे तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अशा मित्राला नक्की शेअर करा जो खूप जास्त बोलतो, आणि असेच प्रेरणादायी विचारांसाठी आमच्यासोबत जोडून राहा. तुमचं आयुष्य सुखकर हो ही सदिच्छा. धन्यवाद.